काही दोन दिवसापूर्वी बार्शी शहर पोलीस ठाण्यामध्ये आपण एक तक्रार दाखल केलेली आहे आणि ती तक्रार आपल्या पतीच्या विरुद्ध आहे तर नेमका कुठल्या प्रकारचा त्रास आपल्याला तुमच्या पतीच्या कुटुंबियाकडून मिळतोय किंवा कशा प्रकारचा छळ तुम्हाला झालेला आहे निलेश डोंबे निलेश सूर्यकांत डोंबे केतन सूर्यकांत डोंबे सूर्यकांत डोंबे सूर्यकांत नानासाहेब डोंबे यांनी त्रास दिल्याबद्दल गुन्हा दाखल केलेला आहे माझ्या वडिलांच्या प्रॉपर्टीचा हिस्सा घेऊन दहा लाख ला रुपये घे आमचं घर बांधलं घरावर कर्ज कर असेल ती कर्ज फेडण्यासाठी ती दहा लाख रुपये आणून दे नाहीतर दे असं कर मानसिक त्रास देणे शिळगाळ करणे उपाशी ठेवणे परत चार एप्रिल दोन हजार चोवीस रोजी त्यांनी वीज पुरवठा बंद लाईट बंद करायला घरी पाठवले त्यांनी अर्ज दिला होता एमएसएबी मध्ये त्याने लहान मुलीचा पण विचार करत नाही उन्हाळ्याचे दिवस होते आणि घरी गर, काय काम त्याने लग्न झाले की एक महिना व्यवस्थित सांभाळत परत त्यांनी मानसिक त्रास द्यायला सुरु केला घरचे काम येत नाही तुला व्यवस्थित करता येत नाही स्वयंपाक येत नाही तुझ्या आई वडिलांनी काय शिकवलंय म्हणून असं मानसिक त्रास केलं माझ्या आई वडिलांनी समजूत काढली त्यांची दहा पंधरा वेळा त्यांचा काही काही फरक पडला नाही परत त्यांनी तसंच त्रास देणे सुरुवात केलं मला तुमचं लग्न कधी झालं आणि हा त्रास तुम्हाला कधीपासून होतोय तेवीस पाच दोन हजार एकोणीस मध्ये झाले माझं लग्न जुलै स्टार्टिंग पासून मला त्रास आहे बरं त्यानंतर तुम्ही कुणाशी मध्यस्थी करून त्यांना समजवण्याचा प्रयत्न केलाय हो, का हो माझ्या वडिलांनी येऊन समजूत काढली दोन तीन वेळा त्यांची काही ऐकण्याची मनस्थितीच नाही ते हो म्हणते तर द्यायचा त्रास आहे बरं आपल्या काही मारहाण वगैरे त्यांच्याकडून झालेली आहे का हो मिस्टरांनी केलेली बरं आणि तुम्ही जे सांगितलं की मला जेवायला देत नव्हते उपाशी ठेवत होते तर असा प्रकार किती वेळेस घडलेला आहे किती वेळेस तुम्हाला उपाशी ठेवलेला आहे चार वेळा जेवणापासून तुम्हाला वंचित ठेवलेलं आहे आणि पैशाची मागणी तुम्हाला कशासाठी नेमकी केलेली आहे कर्ज आहे म्हणून म्हणून त्यांनी माझ्या मला म्हटलं वडिलांच्या प्रॉपर्टीमधनं तुझा हिस्सा घे आणि त्यातले दहा ते विकून दहा लाख रुपये दे आम्हाला आम्हाला कर्ज फेडण्यासाठी जी जी मी देत नसते म्हणजे मानसिक त्रास सहन करून ही हे त्यांना कळलं तर त्यांनी सासूबाईने म्हटलं तू माझ्या मुलीला सोडचिट्टी दे नाही मी तुझा चेहरा ॲसे टाकून तुझा चेहरा विद्रोप करेल अशी धमकी दिली आता हे बाळ जे आहे ते बाळ साधारण किती महिन्याचं आहे

दोन हजार चोवीस रोजी मी घरी राहिला गेले कॅन्सर हॉस्पिटल त्यातले विहारमध्ये राहत्या घरा घरातनं सासू सासरे दीर नवरा ती घर सोडून इथं मंदिरे म्हणत नवीन जागा घेतलेली ते येऊन राहिली आहे तुमच्या पतीबरोबर तुमचे सासू सासरे दीर आणि भाऊजाई हे एवढे सदस्य घरात आहेत तर त्यांचा देखील त्रास तुम्हाला होतोय का हो पंचवीस दोन हजार रोजी पाहिजे मुलगी काय झाली म्हणून त्यांनी मला मानसिक त्रास देणं सुरुवात केली मी सासरेच आहे त्यांनी नोटीसमध्ये खोटी खोटं लिहिले की माहेरी गेली आहे की मनस्थिती नाही आहे मी घर सोडून गेलेले नाही उलट मी जाते त्या घरात ती कॅन्सर हॉस्पिटल कटली विहारी मी राहते ती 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 तर तर ते तीन मला एक तिला माझ्या बाळाला सोडून मनगेर बारशे येथे राही राहण्यात आलेले मी माझ्या ह्या बाळाला देखभालीसाठी मी माझ्या आजीला बोलून घेतलं सासूबाईंनी म्हटले की घर काय माझं धर्मशाळा आहे तुम्हाला आणून ठेवा तिला घरातून बाहेर जा नाहीतर मी विषयून भरते अशी धमकी दिली आहे मला फक्त यात एवढंच नाही पाहिजे की ह्या मुलीला आणि मला मिळायला पाहिजे माझ्याकडे आपल्याला दुसरा कोणताही पर्याय नाही